पुढे नारळ फोडायचा राहिला ना.
आपण स्वागत करणे आपल्याला क्रम प्राप्त आहे. तर मी विनंती करतो, सुरुवातीला माननीय गणेशजी आवटी, जिल्हा कार्यकारिणी सदस्य यांचं स्वागत माननीय कैलासजी पवार हे करतील.
थोडं साईडला आहे, साईडला.
यानंतर आपल्या.
हा, घेतलं तुमचं.
आधी शाल टाका.
मानाचा मुजरा करतो. आजच्या कार्यक्रमाच्या आदरणीय अध्यक्षा श्रीमती खरात मॅडम, आजच्या कार्यक्रमासाठी प्रमुख अतिथी म्हणून लाभलेले जिल्हा पत्रकार कार्यकारिणी सदस्य गणेशजी आवटी, भोकरदन तालुका पत्रकार संघाचे अध्यक्ष जिलानी साहेब, कार्याध्यक्ष पैठणकर सर, कोषाध्यक्ष स शेख सलीम साहेब, जगदांडे साहेब आणि इतर गणमान्य आणि आमचे ज्येष्ठ मित्र नानासाहेबजी वानखडे साहेब, तसेच आपण उपस्थित सर्व पालक, गुणवंत विद्यार्थी विद्यार्थिनी सर्वांचं मी सर्वप्रथम शब्दसुमनांनी स्वागत करतो. कार्यक्रमाचं प्रास्ताविक करताना नमूद करावं असं वाटेल, एकोणावीसशे चौऱ्याण्णवला लोकमान्य सार्वजनिक वाचनालयाची स्थापना झाली. तेव्हापासून अनेक समाज उपयोगी कार्यक्रम राबवावे. वाचनालय ही एक अशी संस्था आहे की जिथे ज्ञानाचं संवर्धन होतं, ज्ञानाची वाढ होते, सर्व धर्म समभाव जोपासला जातो, चांगल्या प्रकारचे संस्कार तिथे होऊ शकतात आणि हीच एक भूमिका ठेवून ही संस्था चौऱ्याण्णव पासून कार्यरत आहे. चित्रकला, रंगभरण किंवा इतर काही स्पर्धा घेण्याच्या मागचा उद्देश बदलत्या परिस्थितीत मोबाईल, ऑनलाईन किंवा इतर जे गॅजेटचे खेळ आले त्यातून विद्यार्थ्यांचे सुप्त आणि नैसर्गिक गुण कुठेतरी दबलेले राहतात. देणगी प्रत्येकाला देतो ईश्वर, कुठला तरी एक गुण त्यात असतो पण त्याचा शोध लागत नाही. भावना अशी आहे की विद्यार्थ्यांचा काहीतरी त्यात दडलेल्या कलेचा आपल्याला त्या निमित्ताने शोध लागावा, आविष्कार व्हावा, त्यांना त्यात पुढे चालना देता यावी, त्यांच्या मनावर बालपणीच असे काही संस्कार व्हावे की जेणेकरून बदलत्या परिस्थितीतला समाज भान ते राखतील, सद्भावना जागृत ठेवतील, सगळ्या प्रकारच्या इतिहासाला ते जोपासतील. अशा प्रकारचे वादविवाद स्पर्धा, निबंध स्पर्धा, रंगभरण स्पर्धा शालेय महाविद्यालयीन विद्यार्थ्यांसाठी घेण्याचा संस्थेचा मानस आहे. इथून पुढे संस्थेला विद्यार्थ्यांसाठी एक अभ्यासिका आज इथे चालू आहे, पण वाचनालय, वाचन कक्ष आणि अभ्यासिका एकत्र चालते. भविष्यात विद्यार्थ्यांसाठी मोफत शांत परिसरात एक अभ्यासिका बांधण्याचा संस्थेचा मानस आहे आणि शहरातील प्रत्येक छोटा मोठा एखादा कार्यक्रम जो आहे की जो प्रबोधन करू शकतो, ज्ञान संवर्धन करू शकतो, त्याच्यासाठीचं एक छोटं सभागृह कमीत कमी शंभर लोकांच्या कार्यक्रमासाठीचं बांधून मुक्त पद्धतीने ते सगळ्या स्पर्धांना उपलब्ध करायचा संस्थेचा मानस आहे. आपण सर्व आजच्या कार्यक्रमाला उपस्थित राहिलात, आपल्या पाल्यांनी हिरारीने भाग घेतला. आजच्या कार्यक्रमात निमित्त मात्र बक्षीस मिळणार आहे. प्रथम, द्वितीय, तृतीय हा नावाला नंबर असतो, पण त्यांची कला, त्यांचा कल्पनाची, त्यांची कल्पना करण्याची शक्ती, त्यांनी रेखाटलेले चित्र, त्यांनी भरलेले रंग खरोखर वाखाणण्याजोगे आहेत आणि त्यांचं आपण कौतुक करावं त्या भावनेने आपण इथे जमलेलो आहोत. लोकशाहीचा चौथा स्तंभाचे रक्षण करणारे सगळे आपले मित्रवर्य की जे या गोष्टीला चांगल्या प्रकारे चालना देतील, त्यांना आपण आपण कौतुक करण्यासाठी प्रमुख पाहुणे म्हणून आज बोलवलेलं आहे. हे एकंदरीत संस्थेची ही वाटचाल मांडून मी माझं प्रास्ताविक संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
गुरुजन, पत्रकार आणि पालक विद्यार्थी यांचे मी स्वागत करते. आज आपण छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्त इथं जमलेलो आहोत. जसं छत्रपती शिवाजी महाराजांच्या मुद्रेप्रमाणे या वाचनालयात वाचनालय चंद्रेच्या चंद्राच्या कलेप्रमाणे मोठे मोठे होत आहे. त्यात सर्वां तुमच्या सर्वजणांचीच आम्हाला साथ मिळावी आणि अशी मिळत राहावं. जे कार्यक्रम आहे आयोजित करतोय आम्ही, त्यात तुमची साथ आम्हाला प्रत्येक वेळेस मिळेल अशी अपेक्षा करते. काही दिवसापूर्वी वाचनालयाच्या वतीने विद्यार्थ्यांच्या कलागुणांना वाव देण्यासाठी व त्यांना एक एक असा मंच मिळवून देण्यासाठी आम्ही सावित्रीबाई फुले व राजमाता जिजाऊ यांच्या जयंतीच्या औचित्य साधून कलात्मक स्पर्धेचे आयोजन केले होते. त्यात सर्वच मुलांनी आपली आपली आपले जे गुण आहेत, सुप्त गुण दाखवलेत आणि पाहिले. प्रत्येकाचे पेपरही आम्ही व्यवस्थित तपासले. काय मुलांच्या अंगामध्ये कला आहेत वेगवेगळ्या प्रकारच्या आणि त्यांची कल्पकता एवढी आहे की पाहायचं काम नाही. तर यासाठी इथून पुढे जे कार्यक्रम होतील यात तुमचा आणि मान्यवरांचा, या पत्रकार मान्यवरांचा, बंधूंचा आम्हाला सहभाग मिळेल एवढे बोलून मी माझी भाषा संपवते.
सर्वप्रथम आज शिवजयंतीनिमित्त उपस्थित सर्व मान्यवर आणि सर्वच विद्यार्थी, सर्व आलेल्या सर्वांना शिवजयंतीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. मित्रांनो, आज शिवजयंती निमित्ताने या ठिकाणी लोकमान्य सार्वजनिक वाचनालय यांचे अध्यक्ष व सर्व पदाधिकारी या संस्थेच्या मार्फत आज या ठिकाणी विद्यार्थ्यांच्या ज्या कौतुकास्पदचा जो सोहळा या ठिकाणी ठेवला, त्यांच्या ज्या स्पर्धा झाल्या त्या स्पर्धेनिमित्ताने त्यांना या ठिकाणी जो मान सन्मान या ठिकाणी ठेवण्यात आला. सर्वप्रथम मी या ठिकाणी या वाचनालयाच्या अध्यक्ष सचिवासह त्यांच्या सर्व प्रमुख पदाधिकाऱ्यांचा या ठिकाणी त्यांना धन्यवाद देतो आणि त्यांचा आभार व्यक्त करतो. कारण भोकरदनमध्ये गेल्या पस्तीस चाळीस वर्षापासून मी वावरत असताना मला नाही आठवत की एखाद्या संस्थेने असा एखादा सामाजिक उपक्रम या ठिकाणी राष्ट्रपुरुषांच्या, छत्रपती शिवाजी महाराजांच्या, बाबासाहेबांच्या या जयंतीनिमित्ताने असा काहीतरी कार्यक्रम घडवून आणला. निश्चितपणे ही लोकमान्य वाचनालय ही संस्था या ठिकाणी त्यांचं अभिनंदन करावं तेवढं कमीच आहे. तसंच या ठिकाणी आत्ताच देशमुख सरांनी जे सांगितलं, विद्यार्थ्यांच्या सुप्त गुणांना वाव मिळवण्यासाठी ज्या पद्धतीने आम्ही आजही केलं, या जयंतीनिमित्त हा कार्यक्रम ठेवला. माझी विनंती राहील सर, नेहमी नेहमी आपल्या वाचनालयाच्या माध्यमातून समाजाच्या विद्यार्थ्यांच्या कलागुणांना वाव देण्यासाठी अशाच पद्धतीचे विविध उपक्रम आपण यापुढेही हे करा. जेव्हा जेव्हा गरज पडेल राजकारणातून, समाजकारणातून, पत्रकारितेतून निश्चितपणे आम्ही सर्वजण आपल्या पाठीशी या ठिकाणी उभे राहू असं या ठिकाणी तुम्हाला आश्वासित करतो. आणि आपण दुसरी जी संकल्पना मांडली की शहरातील विद्यार्थ्यांसाठी की ज्या ठिकाणी एक अभ्यासिका करण्याचा जो मानस आहे हा कौतुकास्पद तुमची भूमिका आहे. या भूमिकेला आम्ही निश्चितपणे पाठबळ देऊ, समर्थन देऊ आणि मदत करू. आपण अशाच पद्धतीने या ठिकाणी आपण अजून उपक्रम राबवावा अशी या ठिकाणी अपेक्षा व्यक्त करतो. आणि अधिक न लांबता आज सर आम्हाला मान सन्मान या ठिकाणी संस्थेच्या मार्फत आमचा केला त्याबद्दल तुमचं संस्थेचा आभार व्यक्त करतो आणि या कार्यक्रमासाठी सर्वजण उपस्थित झाला तेही सर्वांना धन्यवाद देतो आणि मी माझी रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
अच्छा.
हा, या ना ताई.
रामू सर, व्यवस्थित घ्या एक फोटो प्लीज.
ऍडजस्ट होते सर्व, या ना.
प्रॉपर ग्रुप फोटो लेना.
एक पूर्ण ग्रुप फोटो घ्या.